नमस्कार, Tu Hi Re Majha Mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत लावण्याने सरप्राईज अर्णवला दिलेलं असतं आणि तिथे ती तिच्या मनातली गोष्ट सांगते की मी तुझ्यावर खूप प्रेम करते. आता ह्या गोष्टीवरती अर्णव लगेचच रिॲक्ट होतो. तो बोलतो, मला तू आवडत नाही, मी तुझ्यावर प्रेम करत नाही, तर तू जबरदस्ती माझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्नही सोडून दे. हे सगळं ऐकल्यानंतर ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तो काही न ऐकता सरळ येतो ते ईश्वरीच्या घरी. ईश्वरी त्याला पाहून थक्क होते की हा इथे कसा, लावण्या तर त्याला सरप्राईज पार्टीसाठी घेऊन गेली होती. इकडे मात्र अर्णव तिच्या घरी येऊन तिला बोलू लागतो, तू कशावरनं आयडिया दिली लावण्याला मला अशी प्रपोज करण्याची, का दिलीस? मला ती आवडत नाही आणि जबरदस्ती तू आमचं नातं जोडण्याचा का प्रयत्न करते? इकडे आजीची आयडिया काही अर्णवच्या बहिणीला पटलेली नाही. ती आजीला म्हणत असते, आजी मला तू जे काही करते ते अजिबात पटत नाही. आणि आजी म्हणते, अगं ही ट्रिक आहे, लावण्या अर्णवच्या जितक्या जवळ जाईल तितकं ईश्वरीला त्रास होईल आणि दोघंजणं एकमेकांच्या प्रेमाची कबुली नक्की देतील. हीच ट्रिक वापरून मी त्या दोघांना एकत्र आणणार आहे. अंजलीला मात्र हे पटत नाही, पण आजी खंबीरपणे तिला सांगत असते की ते दोघंजणं ह्या सगळ्या गोष्टींमुळे लवकरात लवकर एकत्र येईल. हवं तर तू जावई बापूंना विचार. जावयालाही ही कल्पना फार आवडते. खरं तर त्या दोघांना एकत्र आणून त्यांचं लग्न एकदाचं झालं की ईश्वरी सिंगल राहणार आणि ती राकेशच्या जाळ्यात बरोबर अडकणार. राकेश मग ह्या गोष्टीला सांगतो की आजी जे करताय ते बरोबर करताय, अंजली तू फार टेन्शन घेतेस गं, सोड ना, तू का एवढा विचार करते, आजीची ट्रिक मलाही आवडली आहे. ईश्वरी त्या दोघांपासून दूर जाईल, ते दोघंजणं जवळ आले की आपोआप ईश्वरी मग प्रेमाची कबूल देईल, असं सगळं पटवून अंजलीला आजी आणि राकेश सांगू लागतो. अंजलीला हे पटत नसतं, पण आजीला फार आनंद होतो की इकडे मात्र ईश्वरीचं आणि अर्णवचं भांडण चालू असतं. काय हरकत काय आहे तिच्याशी लग्न करण्याची? अरे ती तुझ्या स्टेटसची आहे, तुझ्यासारखी शिकलेली, परदेशात वाढलेली, तुमचं दोघांचं जे काही मित्रमंडळ आहे, जे काही सगळं काही सारखं आहे, तुम्ही उच्च शिक्षित आहात, श्रीमंत आहात, तुम्हाला तुमच्या लेवलची मुलगी भेटते ना, मग काय हरकत आहे तिच्याशी लग्न न करण्याचं कारण काय? तेव्हा अर्णव मात्र चिडतो, तू कशी ठरवू शकते की ती मुलगी माझ्यासाठी योग्य आहे की नाही? माझं आयुष्य आहे, मला ठरवू दे, तू का जबरदस्ती करते आम्हाला दोघांना एकत्र आणण्याची? त्यावेळेला ती त्यांना विचारू लागते, मग तुमचं नक्की प्रेम आहे तरी कोणावरती ते तरी सांगा मग. तेव्हा तो म्हणतो, मी तुला सांगायला बांधील नाही आणि इथून पुढे मला प्रश्नही तू करायची नाही, माझ्यापासून चार हात दूर राहायचं. असं बोलून रागारागाने अर्णव तिथनं बाहेर निघून जातो. आता ईश्वरीला टेन्शन आलं, माझं काही चुकलं का?
सर तर माझ्यावर चिडून निघून गेले. ती सगळी हकीकत सुष्मिताला सांगते. सुषमा सांगू लागते, खरं तर तू अशी जबरदस्ती करायला नको. लग्न हा फार महत्त्वाचा गोष्ट आहे आणि अशी कोणी जबरदस्ती करणं त्यात योग्य नाही. त्यांचं मन नाही लावण्यासोबत लग्न करण्याचं, मग तू का त्यांना फोर्स करते? हे चुकीचं आहे ना. जोडीदार निवडताना फार विचार करायचा असतो. असं कुणाचं कोणाशी जबरदस्ती नाही करू शकत आपण लग्न. मग माफी मागण्याचा विचार करून ईश्वरी अर्णवच्या समोर जाते. सगळ्यांसमोर ईश्वरी माफी मागू लागते. मात्र आता अर्णवने सभ्यपणे तिला सांगितलं, इथून पुढे तू आमच्या घरी यायचं नाही. आमच्या आजीची तू खूप काळजी घेतली, पण आता तुझी गरज नाही. इथून पुढे तू आमच्या घरी आली नाही तरी चालेल. तुझं आणि आमचं नातं संपलं. तू आमच्या इथे काम करायचं नाही. आजपासून तुझा आणि माझा रस्ता वेगवेगळा. असं म्हणत अर्णवने थेटपणे ईश्वरीला घरातनं बाहेर जायला सांगितलं. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी कथा मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.